श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, तर बघा, अतिशय महत्त्वाची अशी माहिती आहे, तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्त्रीच्या रूपास समजा जे काही समजा सकारात्मक संकेत असतात, जे काही समजा लक्ष्मी स्वरूप म्हटलं जातं, भाग्यवान महिलांची काही खास विशेषता याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. या जगात महिलांचं मोठं योगदान आहे, कारण ती नवीन जीवनाचा मूलभूत आधार असते. माता लक्ष्मी त्याच घरात राहते जिथे स्त्रीचा आदर केला जातो. मग आज आपण असे काही संकेत जाणून घेणार आहोत की एक स्त्री तिच्या पती आणि कुटुंबासाठी भाग्यवान असू शकते. याच लक्षणांबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत, तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अगदी सौभाग्याची निशाणी असते बघा, खास निशाणीबद्दल आपण जाणून घेणार आहोत. बघा, चमकदार नख. बऱ्याच स्त्रियांची नख खूप चांगले आणि सुंदर असतात. गुलाबी चमकदार नख चांगले आरोग्य आणि मुलींची चांगले वर्तन दर्शवतात. या स्त्रिया त्यांचे पती आणि त्यांच्या कुटुंबाच्या सुखदुःखाची काळजी घेतात आणि पूर्ण इच्छेनं त्यांचे काम करतात. बघा, डाव्या गालावरील तीळ. ज्या स्त्रीच्या डाव्या गालावर तीळ असते व ती स्त्री खाण्याची शौकीन असते आणि सर्व प्रकारच्या व्यंजनाचा आनंद घेते. ती तिच्या संपूर्ण कुटुंबाची चांगली काळजी घेते. ही स्त्री खूप चांगले भोजन बनवते, ज्यामुळे तिचे कुटुंब तिच्यावर नेहमीच आनंदी असते. आता बघा, लांब नाक. ज्या महिलेचे लांब नाक असते, ज्या स्त्रीचे लांब नाक असते, त्यांच्यात अडचणी शांततेत सोडवण्याची एक दैवी अद्भुत कलाच असते. बघा, या महिलांना खर्च करण्याची आवड असते, परंतु त्यांच्याद्वारे होणारा खर्च कधीही निरुपयोगी नसतो. म्हणजे आपल्याला समजा जिथे खर्च करण्याची गरज आहे तिथेच खर्च करतात. लांब बोटे.
ज्या स्त्रियांची बोटे लांब असतात त्या खूपच हुशार असतात. त्यांना वाचन आणि लेखनाची आवड असते. अशा स्त्रिया वायफळ खर्च करत नाहीत, परंतु जर त्यांना पैसे दिले गेले तर ते दुप्पट करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतात. ह्याचा पती आणि कुटुंब त्यांच्यावर नेहमीच खुश असतात. त्यानंतर गुलाबी पाय. ज्यांचे पाय गुलाबी आणि कोमल असतात आणि पूर्णपणे विकसित असतात त्या आपल्या पतीला खुश ठेवतात. शेवटी जोडीदार आपल्या पत्नीकडून प्रेमाचीच अपेक्षा करतो आणि यात अशा स्त्रिया नेहमीच पुढे असतात, अव्वल असतात. म्हणजे बघा, एखाद्या पुरुषाने अशा स्त्रीशी लग्न केले तर तो नेहमीच सुखी असतो आणि त्याला आपल्या पत्नीकडे कोणतीही तक्रार नसते. त्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे पायाचे तळपाय, म्हणजे तळव्यावर त्रिकोण. समुद्रशास्त्रानुसार एकमेव अंतर्गत त्रिकोण अनेक खोल रहस्य आहेत बघा. महिलांच्या पायांच्या तळव्यामध्ये लपलेली आहेत. ज्या स्त्रियांच्या तळपायावर त्रिकोणाचे चिन्ह असलेल्या खूप हुशार आणि बुद्धिमान असतात. या स्त्रिया मोठ्या समजूतदारपणे कोणतेही कार्य करतात. म्हणजेच अशा स्त्रियांशी लग्न करणारे लोक त्यांच्या आयुष्यात कधीही निराश होत नाहीत, कारण त्यांना एक हुशार पत्नी मिळते जी प्रत्येक कामात त्यांचे समर्थन करते. त्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोठे डोळे. मोठे डोळे असलेल्या स्त्रिया सर्वांनाच आवडतात. लोकांना मोठमोठे डोळे असलेल्या महिला, स्त्रिया सर्वांनाच आकर्षित करतात. ज्या महिलेचे डोळे मोठे असतात त्यांना हरणाच्या डोळ्यांची उपमा दिली जाते. प्रेम आणि आनंद नेहमीच मोठ्या डोळ्यांच्या स्त्रियांच्या जीवनात राहतो. त्यांच्या आयुष्यात काहीही कमतरता नसते. डोळे. ज्या मुलींच्या डोळ्यात समान अंतर असते आणि ते एकमेकांच्या जवळ नसून परंतु धनुष्यासारखे वाकलेले असतात त्या स्त्रिया भाग्यवान मानल्या जातात. ज्या मुलीचे डोळे कमळाच्या पाकळ्यासारखे असतात आणि आतील पांढरा भाग जो आहे तो बघा दुधासारखा असतो, त्या मुलीचे पतीचे भवितव्य चमकवतात असे मानले जाते. जर मुलीचे बोटे नरम आणि एकमेकांना लागून असतील तर ते खूपच शुभ असतं बघा. यानंतरचा मुद्दा आहे तो म्हणजे बघा सुंदर केस. ज्या महिलांचे केस खूप सुंदर आणि चमकदार असतात ती स्त्री देवी लक्ष्मी समान असते.
ज्या घरात अशा स्त्रियांचे विवाह होतात त्या घरात ही स्त्री नशीब घेऊन येते. धनपरिवार नेहमीच पैशाने भरलेला असतो. अशा स्थितीत ही स्त्री नेहमीच तिच्या कौटुंबिक संपत्तीने भरलेली असते. ही स्त्री नेहमीच तिच्या पतीला आणि कुटुंबाला आनंदी ठेवत असते. आता त्यानंतर म्हणजे बघा, अगदी समुद्रशास्त्रानुसार केसांविषयी बरेचसे खुलासे आपण केले आहेत, पण आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा राहिला चेहरा आणि ओठ. बघा, तुम्ही देखील म्हणजे बघतही असताल, अनुभवही घेतले असतील. चेहऱ्यावर ओठांच्या वरच्या भागावर केस असलेल्या स्त्रियांबद्दल बोलूयात, ज्याला पुरुषांच्या भाषेत मिशा म्हणतात. समुद्रशास्त्राच्या म्हणण्यानुसार आज आपण ओठांच्या वरच्या भागावर केस असलेल्या स्त्रीचा स्वभाव कसा असतो, या महिलांसाठी चांगले आहेत की वाईट, त्यांना धनलाभ होईल की नाही, तर आपण याबद्दल देखील जाणून घेणार आहोत. आता समुद्रशास्त्राच्या म्हणण्यानुसार ज्या स्त्रीच्या ओठांच्या वरती समजा थोडेफार केस असतात, स्पष्ट जर म्हटलं तर बघा मिशांचे केस असतात, त्या महिला गरम स्वभावाच्या असतात. अशा स्त्रिया फक्त त्यांचेच म्हणणे खरे करतात आणि पतीवर धाक ठेवण्यात खूप पारंगत असतात. कधी कधी त्यांचा स्वभाव खूपच क्रूर होतो. आपला मुद्दा ठरविण्यासाठी त्या कोणत्याही थराला जाऊ शकतात. अशा स्त्रिया आपले कुटुंब स्वतःच्या मर्जीने चालवतात. जर कोणी त्यांच्या ऐकत नसेल तर त्या फार लवकर रागवतात. अशा प्रकारे बघा, ज्याप्रमाणे आपण आरसा आपल्या शरीराचे बाह्य चित्र दर्शवतो, त्याच प्रकारे आपल्या शरीराचे वेगवेगळे अवयव सुद्धा आपले अंतर्गत चित्र दर्शवतात. तर ही सर्व माहिती जी आहे तर ती बघा आपण अगदी शास्त्रानुसार जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.